मकर संक्रांतीच्या आधीचा दिवस म्हणजे भोगी. या सणामागे धार्मिक महत्त्व आहेच, पण वैज्ञानिक बाजूही आहे. भोगी या शब्दाचा अर्थ उपभोग घेणे असा आहे. या काळात हंगामानुसार विविध प्रकारच्या भाज्या येतात. त्यांचे सेवन आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. या भाज्यांची एकत्रित भाजी केली जाते, जी भोगीची भाजी म्हणून ओळखली जाते. याच अनुषंगाने प्रतिवर्षाप्रमाणे भोगी व मकर संक्रांतीच्या सणानिमित्त करकंब तालुका पंढरपूर येथील श्री चौडेश्वरी देवी मंदिरामध्ये संजीव कुमार म्हेत्रे व परिवार कोष्टी समाज भगिनींकडून श्री चौडेश्वरी मातेला साठ प्रकारच्या भाज्या व फळे यांची सुंदर व आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती. यावेळी उपस्थित कोष्टी समाजातील पुरुष व महिला भगिनींनी श्री चौडेश्वरी माता की जय, शाकंभरी माता की जय, तुळस कोट बदामीचे टाळ वाजे शंभर कोट म्हणत श्री चौडेश्वरी मातेचा जय जयकार केला. यावेळी कोष्टी समाज बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चौंडेश्वरी माता की, बनशंकरी माता की. तुळसकोट बादामीचे टाळ वाजे शंभर.